बुधवारी दुपारी साताऱ्यातील नामदेववाडी येथे दोन गटात झालेल्या तुंबड मारामारीत दोन्ही गटातील काहींची डोकी फुटली. जखमींना जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यासाठी आलेल्या जमावामध्ये रुग्णालयाच्या दारातच पुन्हा तुंबड मारामारी झाली. यात एकमेकांवर दगड, विटा फेकण्यात आल्या. महिलांनाही मारहाण झाली. अचानक झालेल्या या राड्यामुळे रात्री रुग्णालयात भीतीचे वातावरण होते.
दगड घातला.
त्या ठिकाणी असलेल्या पोलिसांनी आणि सुरक्षा रक्षकांनी परिस्थिती नियंत्रणात आणली.
दगड फेकायला लागले.
मात्र त्यानंतर पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आले. या मारामारी संदर्भात शाहूपुरी पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी तक्रार दाखल झाल्या असून शाहूपुरी पोलीस पुढील तपास करत आहेत.
गाडी सुद्धा दगड बसला इथं.
हम्म.
हम्म. तिथं पांढरा शर्ट आला बघा, तेव्हापासून सुरुवात झाली बघा. बघा, आला तसं लाकूड घातलं बघा. दगड घातला, स्वतः दगड घातला. हम्म. पोलिसांना फोन करूस तो. हम्म. पॅटर्न
एक डोळा गेला पूर्ण तरी मिळत नाही.
लागली दगड.
परत मारायला लागला. लाल शर्टवाला होता ना, तो लय हराम करत
हा.
ते तर आहेच सिक्युरिटी, त्याने काट्याचे फटके मारायचे ना त्यांना.
सर. आम्ही काय काय सांगा तिथे
दगड फेकायला लागली.
बघा दगड फेकायला.
हा, दगड बिगडं फेकलं ते फरशान कुठे निघालं.
याला डोकं
एवढं लागलंय तर तिथं राव.
ते एक तिसरा आहे त्यात. हराम करायला
पाठीमागच गेलं तरी लागले.
त्याला तो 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 कर्मचारी ओढतोय तरी त्याला कळलं नाही.
हो, कर्मचाऱ्याच्या अंगावर जाते.
ही सिस्टीम केली तर मग भारी केली लोखंड गेट वर.
हम्म. चपल्याच पडल्या तिथं सगळं.
चपल्या चपल्या दगडी तर इथं बघा, पेवर्स पेवर्स सगळे फुटले पूर्ण.
पहिली काठी पोलिसांनी मारली की नाही?
हां, पोलीस
हां,
त्यांनी केल्यानंतर मग मॅच केलं आम्हाला अधिकारच नाही ना.
हे लवकर केलं पाहिजे ते.
हां,
पोलिसांनी लवकर केलं पाहिजे होतं ते. आपल्या गाड्या किती फुटल्यात?
आपल्या ह्या गाडीवर एक दगड बसला आणि इथं दगड बसला एक खिडकीवर.
हम्म, खिडकी फुटली.
बघा, जा म्हणलं.
ते ऐकनच ते.
का तो लाल शर्टवाला, तुम्ही मारलं मला, तुम्ही मारलं.
हम्म.
तो चौकडा शर्टवाला त्यानंच मारत होता, तो त्यालाच घेऊन आला. कर्मचारी आम्ही सांगतो त्याला, आज चल, आज चल.
चांगले रक्तबंबाळ झाले.